नमस्कार, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपल्याला बनवायची आहे कारल्याची मसालेदार भाजी, तेही कमी साहित्यामध्ये. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पावशेर कारले घेतलेले आहेत मी आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर सुकं खोबरं घेतलेलं आहे, छान असे बारीक काप करून घेतलेले आहेत, छोटे छोटे तुकडे. त्यानंतर इथे 2 कांदे घेतलेले आहेत आणि लांब असे कापून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला कारली कापून घ्यायची आहे. तर कारली आपण कापून घेऊया, बरोबर मधून कापून घ्यायचे आहे आपल्याला, 2 तुकडे करायचे आहेत या पद्धतीने आणि मध्ये अशी चीर पाडायची आहे. त्यानंतर त्यामधलं आपल्याला बी काढून घ्यायचं आहे. चीर पाडल्यानंतर तर इथे जास्त बी नाही आहे कारल्यामध्ये, बघू शकता तुम्ही, कमी बी आहे. हे पण आपल्याला त्याच पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. तर इकडच्या साईडने बी आहे तर ते काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर चाकू आपल्याला असा गोल फिरून घ्यायचा आहे, या पद्धतीने फिरवायचा आहे, सर्व बी निघून जातं गोल फिरवल्यामुळे. आणि असं काढून घ्यायचं आहे, लगेच निघतं ते बी. तर हे दोन्ही कारले मी कापून घेते. तर कारली मी कट करून घेतलेली आहे आणि यातल्या बियासुद्धा काढून घेतलेल्या आहेत आणि दोन्हीकडचे भाग कट करून घेतलेले आहेत साईडचे. त्यानंतर इथे एका लिंबाचा रस घेतलेला आहे. आता लिंबाच्या रसमध्ये आपल्याला घालायची आहे थोडीशी हळद. तर आपण यामध्ये थोडीशी हळद घालणार आहोत. तर इथे थोडीशी हळद घालत आहे मी. त्याचबरोबर आपल्याला मीठ घालायचं आहे, तर मीठ घालूया थोडंसं. मीठ घातल्यानंतर आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्स करून घेते मी व्यवस्थित मीठ आणि हळद मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला कारल्यामध्ये लावून घ्यायचं आहे. तर छान हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला कारल्यामध्ये लावून घ्यायचं आहे, ह्या पद्धतीने लावायचं आहे, पूर्ण कारल्याला लावून घ्यायचं आहे असं चोळून. त्यामुळे कारली कडू होत नाही आणि दुसरं काही टाकायची गरज नाही आपल्याला कारल्यामध्ये, चिंच किंवा लिंबू दुसरं काहीच टाकायचं नाही अजिबात. आणि लगेच आपल्याला भाजी बनवायची आहे. तर सर्व कारल्यांना मी लावून घेते मिठाचं पाणी. तर सर्व कारल्यांना मिठाचं पाणी लावून घेतलेलं आहे मी. आता आपल्याला एका चाळणीमध्ये कारली ठेवायची आहेत. तर आपण कारली ठेवूया एका चाळणीमध्ये. चाळणी घेतलेली आहे मी इथे आणि सर्व कारली आपल्याला ठेवून घ्यायची आहे व्यवस्थित. तर इथे सर्व कारली ठेवून घेतलेली आहे मी, बघू शकता तुम्ही. तर गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे आणि पातेल्यामध्ये पाणी छान गरम झालेलं आहे, एकदम उकळी आलेली आहे. त्यावर ठेवू आपण चाळणी ठेवायची आहे आणि 15 ते 20 मिनिटासाठी आपल्याला कमी गॅसवर कारली वाफवून घ्यायची आहे. तर कारलीवर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि तोपर्यंत आपल्याला कांदा आणि खोबरंसुद्धा भाजून घ्यायचं आहे. तर झाकण ठेवत आहे मी. तर कारल्याचं पातेलं ठेवलेलं आहे दुसऱ्या गॅसवर आणि ह्या गॅसवर आपल्याला घ्यायचा आहे मसाला भाजून. तर कांदा टाकून घेते मी. कांदा आणि खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं. तर कांदा आणि खोबरं आपलं भाजून झालेलं आहे, या पद्धतीने मी भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडेसे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत.
बघू शकता. आणि आपलं कारलंही छान वाफून झालेलं आहे. तर 20 मिनटासाठी कमी गॅसवर कारलं वाफून घेतलेलं होतं. तर बघू शकता छान शिजलेलं आहे इथे. तर आता आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर पेस्ट करून घेते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून. तर आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघणार आहोत. तर इथे कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, त्यानंतर एक टोमॅटो घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि आपण केलेलं वाटण ते आहे. त्यानंतर हळद घेतलेली आहे, तिखट घेतलेलं आहे लाल, त्यानंतर काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे, त्यानंतर किचन किंग मसाला घेतलेला आहे आणि धने पावडर घेतलेली आहे. तर गॅसवर पॅन ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. आता आपल्याला तेल घालायचं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तेल कमी जास्त तुम्ही घालू शकता. थोडं जास्तच तेल घालत आहे मी कारल्याच्या भाजीला. तर तेल गरम झालेलं आहे, जिरे घालायचे आपल्याला थोडेसे. त्यानंतर आपल्याला हिंग घालायचं आहे. तर हिंग घालूया आपण थोडासा, अगदी चिमूटभर. कांदा घालायचा आहे आपल्याला एक बारीक चिरून घेतलेला आहे. तर कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे ब्राऊन होईपर्यंत. तर कांद्यामध्येच आपल्याला अद्रक लसूण पेस्ट घालायची आहे आणि छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. कच्चा नाही राहिला पाहिजे अद्रक लसूण पेस्टसुद्धा. तर दोन्ही ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. तर कांदा आपला छान ब्राऊन झालेला आहे. आता यामध्ये घालायचा आपल्याला टोमॅटो. तर टोमॅटो घालूया आपण आणि छान मऊ होईपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचा आहे. यामध्ये आता आपल्याला एक चमचाभर मीठ घालायचं आहे. मीठ घालूया आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर मीडियम गॅसवर करत आहे मी आणि मीठ टाकल्यामुळे टोमॅटो लवकर आपला मऊ होईल, त्यामुळे मीठ टाकायचं टोमॅटोमध्ये. तर टोमॅटो छान मऊ झालेला आहे. त्यामध्ये घालायची आपल्याला हळद. तर हळद घालूया आपण, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. त्यानंतर रेग्युलर मिरची पावडर घालायची आहे. तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तिखट तुम्ही करू शकता. नंतर आपल्याला घालायची काश्मीरी पावडर, तर 1.5 चमचा घेतलेली आहे ती पण. त्यानंतर धने पावडर घातलेली आहे, तीसुद्धा 1.5 चमचाच घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला किचन किंग मसाला घालायचा आहे, 1 चमचा घेतलेला आहे. त्यानंतर बनवलेलं वाटण घालायचं आपल्याला यामध्ये. आणि या कारल्यामधल्या बिया घालायच्या आपल्याला. थोड्याशा बिया निघालेल्या आहे आणि त्या 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे मी. तर त्यासुद्धा आपल्याला फेकून द्यायच्या नाही, मसाल्यामध्येच घालायच्या आहे. आणि मसाला आपल्याला छान परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. तर मसाला छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे मी आणि छान आता आपल्याला तेल सुटेपर्यंत मसाला छान तळून घ्यायचा आहे. तर मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये घालायचा आपल्याला गरम मसाला. तर गरम मसाला घालूया आपण अर्धा चम्मच. त्यानंतर घालायची आपल्याला कसुरी मेथी. तर कसुरी मेथी घेतलेली आहे मी थोडीशी. त्यानंतर आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तर कोथिंबीर घालूया आपण थोडीशी आणि छान आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्स करून घेऊया आपण. खूप छान मसाला झालेला आहे आपला रेडी, बघू शकता तुम्ही. तर यामध्ये आपल्याला टाकायची आहे कारली आणि कारलीमध्ये आपल्याला हा मसाला भरून घ्यायचा आहे.
आणि ह्या पद्धतीने आपल्याला यामध्ये मसाला टाकून घ्यायचा आहे. सर्व कारल्यामध्ये असाच भरायचा आहे आपल्याला. तर पूर्ण कारल्यामध्ये मी मसाला भरून घेते या पद्धतीने. तर पूर्ण कारल्यामध्ये मी मसाला भरून घेतलेला आहे आणि खूप छान होतं हे कारलं, अजिबात कडू होत नाही. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं पाणी. तर आपण मिक्सरच्या भांड्यामधलं थोडंसं पाणी घालणार आहोत. तर पाणी घालूया आपण थोडंसं. परत थोडंसं पाणी घालते मी यामध्ये. थोडंच पाणी घालायचं आहे आणि छान आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित छान आपण हे मिक्स करून घेऊया कारलं मसाल्यामध्ये. थोडासा मसाला बाकी आहे त्यामध्ये. तर एक एक कारला असं आपल्याला पलटून घ्यायचं आहे छान. तर कारला छान आपला मसाल्यामध्ये मिक्स करून झालेला आहे. आता 5 मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर 5 मिनिटासाठी मी झाकण ठेवते आणि 5 मिनिटानंतर आपण बघूया. तर 5 मिनिट झालेले आहे. आता आपण झाकण काढून चेक करूया. तर बघू शकता मस्त तेल सुटलेलं आहे भाजीला. तर वरतून आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटले आहे, एवढं छान आपली कारल्याची भाजी झालेली आहे. आणि कारलंही आपलं छान शिजलेलं आहे, पहिले शिजलेलं होतं. तर बघू शकता कारलंही तुटत आहे मस्त. तर कशी वाटली तुम्हाला ही कारल्याची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा. आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.